तुम्ही या गोष्टीचं नीट सगळं गणित काय आहे हे आवर्जून ऐका. हे तुमच्यासाठी आहे. वीर सावरकर म्हणायचे, मी असेल किंवा नसेल पण देश असणार आहे. आज मी त्यांच्या वाक्याचा पुनरुच्चार करतोय, हर्षवर्धन असेल किंवा नसेल पण Kannad सोयगाव मतदारसंघ असणार आहे, देश असणार आहे. म्हणून मी जे काही तुम्हाला आज सांगेन ते शांतपणे नीट ऐका, नीट समजून घ्या. पुन्हा सांगतो, वाद नाही करायचा आहे आपल्याला अधिकाऱ्यांच्या सोबत, आपल्याला त्यांना अनुपालन मागायचं आहे आणि तेही त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायचं आहे. आपण सर्वजण या क्षणाचे साक्षीदार आहात आणि हे भाषण आणि हा कार्यक्रम दरवर्षी जर अशा पद्धतीची दुर्दैवी परिस्थिती आली तर मार्गदर्शक म्हणून काम करेल.